परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या सत्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त गेले सत्याहत्तर वर्षे या ठिकाणी कुशेगाव नगरीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये, कारण महाराजांना खुद्द सेवागिरी महाराजांना बैलगाडी शर्यत आणि कुस्तीची आवड होती आणि त्या गेले सत्याहत्तर वर्षापासून या ठिकाणी भारतातल्या नामवंत कुस्त्यांची, कुस्तीगरांची, कुस्तीपटूंची या ठिकाणी कुस्ती याही वर्षी सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थ सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज परमपूज्य नारायणगिरीजी महाराज यांच्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी भव्य असा कुस्तीचा आखाडा आयोजित करण्यात आलेला आहे. या आखाड्यामध्ये आपल्या पहिली प्रथम क्रमांकाची कुस्ती आहे ती भूपिन पैलवान भूपिंद्र अजनाळ, मछवाडा अरवाडा पंजाब हिंद केसरी असणारा, त्याच्या विरोधात माऊली कोकाटे म्हणून जे आहेत आपल्या महाराष्ट्रातले प्रसिद्ध मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे मग उपमहाराष्ट्र केसरी असणारा यांची प्रथम क्रमांकाची कुस्ती होणार आहे. त्यानंतर पैलवान छोटा सुदामा होशियारपूर पंजाब याच्या विरोधात पैलवान रविराज चव्हाण आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्र पुणे वस्ताद काका पवार यांचा पट्टा असणारा यांची द्वितीय क्रमांकाची कुस्ती होणार आहे. त्यानंतर दिनेश मोलिया हरियाणा आणि दादा शेळके पुणे यांची तृतीय क्रमांकाची कुस्ती होणार आहे. अशा अनेक प्रकारच्या नामवंत कुस्त्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर अशा प्रसिद्ध असणाऱ्या मल्लांच्या या ठिकाणी आज कुस्ती आयोजित केलेल्या आहेत. या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं कुस्तीप्रेमी असणारे आपले यांची खरे डोळ्याची पारणं फिरणारे या ठिकाणी कुस्ती निकाली कुस्त्या महत्त्वाच्या म्हणजे या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. त्यानिमित्तानं या ठिकाणी मी उपस्थित असलेल्या सर्व पैलवान आणि कुस्ती शौकीनांना ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून सर्वांना दीर्घायुष्य, सुख, समृद्धी, ऐश्वर लाभो असा सर्वांना शुभाशीर्वाद देतो.
श्रीमंत सुंदरगिरीजी महाराज महाराज साहेब, श्रीमंत सुंदरगिरीजी महाराज महाराज साहेब,
त्याचप्रमाणे या ठिकाणचे पाहणाऱ्यांनी सुद्धा आज कुस्ती ही बऱ्यापैकी नामशेष होत चाललेली आहे, परंतु खऱ्या अर्थानं आपलं शरीर मजबूत ठेवण्याकरता, शरीर निरोगी ठेवण्याकरता काही योगसाधना आणि कुस्ती हा आपल्याला खेळ जीवन ठेवण्याकरता येणाऱ्या नवीन पिढीतील काही माता पित्यांनी सुद्धा आपला मुलगा नामवंत कुस्ती व्हावा अशी त्या ठिकाणी मुलांच्या ठिकाणी आवड निर्माण केली पाहिजे असं या ठिकाणी मी आवाहन करतो.
कुस्त्याला सुरुवात झालेली आहे. या कुस्ती मैदानासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे इथे उपस्थित झालेले आहे. आता अध्यक्ष आहेत ते सातारा संघाचे.
आणि कुस्ती हे जीवन ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद देऊन थांबतो.
दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी कुस्त्याचं आपण जे मैदान भरवलेलं आहे ते अतिशय एक सर्व सर्व प्रकारे सुसज्ज असं हे मैदान तयार केलेलं आहे. हा जे मैदान आहे ते महाराष्ट्रात जवळजवळ सगळ्यात मोठं मैदान आहे की ज्याचा व्यास शंभर फूट अशा पद्धतीचा आहे आणि या ठिकाणी प्रेक्षकांना गॅलरीत बसायला वगैरे सर्व सोयी केलेल्या आहेत. अतिशय मोठ्या प्रमाणातले ह्या ठिकाणी नावाजलेल्या कुस्त्या या ठिकाणी आम्ही आणलेल्या आहेत आणि निकाली कुस्तीचं हे मैदान असते, त्यामुळं या वेळेला ज्या ज्या गोष्टी होतील त्या निकाली होतील. सेवागिरी महाराजांच्या कृपेनं ह्या वर्षी निसर्गानेही साथ दिलेली आहे. मागील वर्षी या वेळेला पाऊस पडला होता, त्यामुळं लोकांची निराशा झाली होती. ह्या वेळेला निसर्गाने आम्हाला साथ दिलेली आहे. सेवागिरी महाराजांच्या कृपेमुळे हे मैदान अतिशय चांगल्या प्रकारे उत्कृष्टरित्या होईल अशी आम्हाला आशा आहे. कुस्तीचं पारितोषिक पाच लाखापासून या ठिकाणी ठेवलेलं आहे. पाच लाखाचे आहेत, काही चार लाखाचे आहेत, काही तीन लाखाचे आहेत. वजनी गटावर म्हणण्यापेक्षा जे ओपनचे पैलवान आहेत ते त्या पद्धतीनं त्या ठिकाणी जे महाराष्ट्र केसरी असतात किंवा ज्याची जोड ज्या तालमीला लागते त्या पद्धतीनं त्या ठिकाणी लावले.